रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
शिक्षक सेवक चेअरमनपदी पी. आर. पाटील. इचलकरंजी येथील खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी भाटनांगनूर, तालुका निपाणी येथील पी. आर. पाटील यांची एकमताने निवड झाली.
या संस्थेचे कार्यक्षेत्र हातकणंगले, कागल, पन्हाळा असे 3 तालुक्यापुरते मर्यादित आहे. या संस्थेची स्थापना 2003 साली झाली आहे. या संस्थेचे एकूण 13 संचालक आहेत. चेअरमनपदी निवड झालेले पाटील हे गेली 28 वर्ष कागल येथील तू बा नाईक विद्यालयात शिक्षक म्हणून सेवेत असून सध्या ते मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. शिक्षक संस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.